आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
बाबासाहेबांच्या पुतळ्याचे जोरदार स्वागत करणार, यड्राव येथील बैठकीत निर्णय. ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी मोठ्या संख्येने भीमसैनिक जयसिंगपुरात दाखल होणार. शिरोळ तालुक्यातील यड्राव येथे नुकत्याच झालेल्या बैठकीत जयसिंगपूर शहरात अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आगमन सोहळ्याला यड्रावसह परिसरातील भीमसैनिक उपस्थित राहून पुतळ्याचे जोरदार स्वागत करणार आहेत. गेल्या पन्नास वर्षापासून शिरोळ तालुक्यातील प्रत्येक भीमसैनिकांचे स्वप्न असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा अखेर शहरात येत असून या आगमन सोहळ्याचा साक्षीदार होण्याची संधी प्रत्येक भीमसैनिकाला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबासमवेत सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन यड्रावचे माजी सरपंच उल्हास भोसले आणि ज्येष्ठ नेते रंगराव कांबळे यांनी केले. मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितले की हा सोहळा शांततेत, भव्यतेत आणि ऐतिहासिक ठरेल, यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करावेत. दरम्यान ज्योतीच्या आगमनाच्या वेळी ग्रामस्थांच्या वतीने मुख्य चौकात ज्योतीचे जोरदार स्वागत करण्यात येणार आहे. अठ्ठावीस रोजी भव्य पुतळा आगमन सोहळ्यासाठी प्रत्येक भीमसैनिक जयसिंगपूर शहरात मोठ्या संख्येने दाखल होतील असे सांगितले. बैठकीत आगमन सोहळ्याची आखणी करताना यड्राव व परिसरातील भीमसैनिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. या बैठकीस अक्षय भोसले, उत्तम जगताप, दत्तात्रय साळे, सुधीर आदमाणे, प्रशांत आदमाणे, बसप्पा पुजारी, प्रमोद कांबळे, सौरभ पाठणकर, स्नेहल पाठणकर, रोहित कांबळे, स्वानंद भोसले, नितीन हेगडे, राहुल माने, शीलरत्न कांबळे, निखिल कांबळे यांच्यासह परिसरातील भीमसैनिक तसेच मातंग, बौद्ध व इतर समाजातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.